नमस्कार मित्रांनो, हवामान खात्याने राज्यात वादळी वाऱ्यासह विजासह पावसाचा इशारा दिला आहे आणि काही भागात येलो अलर्टसुद्धा जारी केलेला आहे. तर मित्रांनो, आपण आज व्हिडिओच्या माध्यमातून कोणत्या जिल्ह्यात कोणत्या भागात पावसाचा इशारा हवामान खात्याने दिलेला आहे ते पाहणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि RB Tech Marathi YouTube चॅनलला वरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, असेच हवामान अंदाज दररोज भेटतील. तर मित्रांनो, सकाळपासून वाढलेला उन्हाचा चटका आणि दुपारनंतर वादळी पावसाची विशेष हवामान राज्याच्या काही भागात अनुभवायला मिळत आहे. ढगाळ हवामानामुळे कमाल तापमान चढ उतार होत आहेत. आज दिनांक 24 एप्रिल 2024 आहे. मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात वादळी वारे विजासह पावसाचा इशारा आणि येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. तसंच मुंबईसह कोकणात उष्ण व दमट हवामानाचा इशारा कायमच आहे. दक्षिण अंतर्गत कर्नाटक आणि परिसरावर समुद्र सपाटीपासून 1.5 किलोमीटर उंचीवर चक्राकार वाऱ्याची स्थिती आहे. दक्षिण छत्तीसगडपासून मध्य महाराष्ट्र, कर्नाटक ते दक्षिण केरळापर्यंत हवेची कमी दाबचा पट्टा सक्रिय आहे. राज्यात पावसाला पोषक हवामान असल्याने आज दिनांक 24 एप्रिल मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भ वादळी वारे विजांसह पावसाचा इशारा आणि येलो अलर्ट देण्यात आला आहे. मित्रांनो, आज राज्यात मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, विदर्भात येलो अलर्ट जारी झालेला आहे. भाग बदलत पावसाचा अंदाज हवामान खात्यानं दिलेला आहे. जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत हा अंदाज शेअर करा आणि पुढील व्हिडिओमध्ये परत भेटूया. इथंच थांबतो. नवीन माहितीस. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.